हो, एक्स्ट्रा 100ची नोट माझ्या हातामध्ये रे.
अरे एक्स्ट्रा 100ची नोट माझ्या हातामध्ये रे.
एक्स्ट्रा 100ची नोट माझ्या
हातामध्ये रे. एक्स्ट्रा 100ची नोट माझ्या हातामध्ये रे.
एन्जॉय करणार,
डिचँग डिचँग मज्जा करणार, टाइमपास करणार, पिक्चर बघणार,
ढिंचँग डिचँग ढिंचँग डिचँग ढिंचँग डिचँग.
एक्स्ट्रा
100ची नोट
माझ्या हातामध्ये रे.
चला चला चला, 51 रुपये काढा.
चला.
कशाचे?
कशाचे? अरे आपण सगळेजण ब्लू फिल्म बघायला जाणार आहोत.
जाऊ शकता.
परवानगी नकोय, कंपनी हवी. पैसे काढा. आधी त्याला ब्लू फिल्म म्हणजे काय समजावून सांगा.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे म्हणजे बघा कसं तो ताबडतोब तयार होईल. आणि सामंता, या विषयात तुझ्यापेक्षा माहिती जास्त कोणाला?
सांगा दादा, सुरू करा. बस सांगा. हा, त्यांच्या भाषेत.
जे जे आपणासी ठावे ते ते दुसऱ्यांना शिकवावे, शहाणे करून सोडावे.
हा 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 शास्त्री जन.
मला काहीही जाणून घ्यायची इच्छा नाहीये.
जाणून घ्यायची इच्छा नाहीये?
असं कसं? मग त्याशिवाय यायचं का नाही ठरवणार कसं तू? हा? अरे त्याला समजून सांगा, त्याला त्याच्या भाषेत सांगा. हे असं ना सर, 14 वर्ष नोकरी करतो आपल्याबरोबर हा माणूस, पण असं सारखा स्मशान वैराग्यात असल्यासारखा राहतो. याला बघितलं ना की माझं असं डोकं उठतं रे, तुला सांगतो. असं वाटतं सर बायकांच्यात मी सारखा ऑफिसमध्ये काम करतो.
नाही नाही, मला सांगा धोपेश्वर, तुमची इच्छा आहे की नाही?
जी गोष्ट
ऐका, स्वामी बोलताय.
जी गोष्ट चार चौघामध्ये बसून करता येत नाही तिला मी असभ्य समजतो.
धोपेश्वर, जी गोष्ट तुम्हाला चार चौघात बसून करता नाही येत, ती उभं राहून करावी. काय?
नाही, पण मी काय म्हणतो, बसून करा नाही तर उभं राहून करा, नाही तर करूच नका. <laughs> मला काय म्हणायचंय, पण चार चौघात करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, त्या आता जर जमल्याच नाही तर मग ते सभ्य नाही, म्हणजे ते सभ्य नाही.
आणि आम्ही जे करणार आहे ते असभ्य मुळीच नाहीये.
मग काय सभ्य आहे?
नाही, बरं ते जाऊ दे, माझ्याशी बोला. तुम्ही ती फिल्म कधी पाहिली आहे का?
नाही.
नाही? खरं तरी पाहिलंयस का?
गप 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 रे. नाही, मग मी काय म्हणतो, ती जी फिल्म तुम्ही पाहिलीच नाहीये ती वाईट आहे असं कसं काय म्हणता बाबा तुम्ही? हा?
बरोबर आहे.
ठीक आहे, नाही म्हणत वाईट.
बर.
त्यात काय असतं ते सांगतोस?
काय सांगा.
त्याचं वर्णन करून नाही सांगतात, प्रत्यक्ष बघावं लागते, त्याची मजा घ्यावी लागते.
हा, म्हणजे त्यात रस आणि इंटरेस्ट घेऊन पाहायचं असतं ते. नाही, सांगता येत नाही ना. आता तुझ्याच भाषेत उदाहरण द्यायचं राहिलं तर तू जपजाप काय वेद बीद, तुझं योग आचार काय ते करत असतोस तो.
बरोबर.
म्हणजे ती त्याची ब्रह्मानंदी टाळीच लागलेली असते.
काय, कुठली टाळी?
ब्रह्मानंदी.
हा कुठला नंदी?
हा सगळ्यात मोठा नंदी. ऐक ना, तर ती ब्रह्मानंदी टाळी लागते, तर ऍक्च्युअल ती टाळी लागणं म्हणजे नेमकं काय सांगू शकतोस?
ती अवस्था, ती अवस्था, ती अवस्था, आहा, ती अवस्था, ती अवस्था म्हणजे ती अवस्था क्षणभर उपभोग घेऊन सुद्धा वर्णन करता येणं अशक्य आहे मूर्खांनो.
ती अवस्था सांग. हा. हा करेक्ट, द्या टाळी. पण नका देऊ, आम्ही सुद्धा त्याला ब्रह्मानंदी टाळीच म्हणतो.
आणि तो क्षण काही क्षणच टिकतो.
हा, नाही कळलं नाही ना, मी समजून सांगू. तू सांग, तू सांगतोस, तू सांगतो.
म्हणूनच आहे ना ती पडद्यावर बघायची.
अरे अरे चला चला, झाले तयार, चला.
मला देवळात जायचंय.
एक एक नाही नाही, बरं का, नाही मी आधी देवळात नंतर जा, मी काय म्हणतो समजून सांगायचं, समजून.
नाही, हा, प्लीज प्लीज जरा त्याला समजून सांग.
मी ती गोष्ट ती गोष्ट ऐका, नाही झालं तर मग जा देवळामध्ये तुम्ही. बरं का मॅडम?
मॅडम.
मॅडम ऐकत नाही.
नाही ऐकत, नाही ऐकत.
लाली पाटसकर नाही रे हा मॅडम वेगळा, ही ह्यातली मॅडम वेगळी.
कुठली मॅडम काली सुई?
सांगतो ना रे, ऍडम आणि इव.
हो हो, ऍडम आणि इव.
हा, मग यातले ते बॉस आणि मॅडम. तर ऍडम आणि इव या दोघांनी मिळून 1 किलो फळ.
1 किलो? 1 किलो?
1 किलो कसं खातील रे? अरे एक कोरं फळ आणलं, एक फळ खाल्लं त्यांनी, फळ.
हा, आणि त्याची फळं आम्ही सगळे भोगतो.
आणि
That's not the point.
Tell him where is that point.
धोप्या, तर ते फळ खाल्ल्यावर त्या उभयताना जे करावंसं वाटलं ना.
That's the point.
अरे थांबा थांबा थांबा, अरे साहेबांचं काय उदाहरण देताय?
मग
काय असेल भारतीय परंपरेतलं असेल तर सांगा ना.
सांगतो.
माझ्या मित्राचं उदाहरण.
मित्र?
विश्वामित्राचं उदाहरण देतो. विश्वामित्राचं.
म्हणजे मोठा मित्र.
विश्वामित्र आणि मेनके.
मेनके.
विश्वामित्र आणि नेमकेने.
नेमके कुठं काढलं?
नेमकेनं.
मेनकेनं नेमकं काय केलं ते सांग.
त्यांनी जे केलं तेच हे आहे.
यात तुम्हाला पुरुषार्थ वाटतो.
काय ते
बघ, सरळ विचार, आवडतं की नाही? आवडतं, बोला.
आवडतं की नाही? आवडतं.
अरे धोपट्या धोपट्या, अरे फुकटचं सोळेपणा कशाला दाखवतोय तू?
नाही तर.
आणि आम्हाला तुच्छ लेखतोय.
मग?
अरे लेका, याला वात्रट गोष्टी आणि चावट विनोद तुला आवडत नाही?
नाही आवडत, नाही आवडत, नाही आवडत.
हा, अरे ते सोड, कृष्णलीला वाचतोस का नाही आनंदानं? कृष्णलीला.
कृष्ण वस्त्र पळवत होता म्हणजे नेमकं काय करत होता?
सांग सांग.
हा?
कोई जाए लेके आए मेरी लाख दुआए पाए. हो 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 हो.
अरे
हो
हो म्हणलं, चला.
बाजूला फार झाली टिंगल टवाळी, मला जाऊ देत.
काय काय काय? नाही नाही, देवळात, मारुतीच्या देवळात चला.
कुठे चला देवळात चला. माझ्या आधी प्रश्नाचं उत्तर द्या.
हा.
तुम्हाला हा जो एरियस मिळालाय 350 रुपयाचा, त्याचं काय करणार तुम्ही?
हा.
देवळाच्या जीर्णोद्धारासाठी वाईला पाठवणार.
वाईला?
त्यापेक्षा बाईला दे.
शाबास. आणि मी काय म्हणतो, अरे एवढे पैसे कमवतोस, त्यातले थोडे पैसे तिकडे पाठव, थोडे एन्जॉयमेंटसाठी ठेव ना. आणि हे सगळं तू करतोस ते मनाला शांती मिळण्यासाठीच करतोस की मला सांग?
हो की नाही?
हा, शांतीच मिळणार का नाही?
जपजाप्य करतोस, देवदेव करतोस, ते स्वर्गात सीट मिळावी म्हणूनच ना.
हो. अरे थोडक्यात काय, हे सगळं करतात ते सदगतीसाठीच करतात ना.
कुठली गती?
सदगती.
ही कुठली गती?
ही सगळ्यात मोठी गती.
हो, सदगती. अरे सदगती म्हणजे स्वर्ग, आणि स्वर्ग म्हणजे मदिरा, आणि मदिरा म्हणजे अप्सरा.
अप्सरा. हा, अप्सरा. असं करा.
नाही नाही, गुळवणी काय अप्सरा.
हो हो, तर असं करा.
हा, गुळवणी चुकतं तुमचं, अप्सरा.
अहो तेच सांगतो मी सामान बर का. अप्सरा.
तुमचं झालं का?
ऑफिसरा.
तुमचं झालं का?
अरे
आता जरा बाजूला सरा. अरे रे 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 रे, काय ही तुमची अवस्था?
काय चांगलं आहे 300.
अरे काय ही तुमची अवस्था?
काय झालं?
काय झालं काय?
तुमच्यासारख्या सुशिक्षित कुटुंब वत्सल माणसाला आपल्या कर्तव्याचा विसर पडावा. अरे अरे, ज्या दिवसासाठी, ज्या पगारासाठी तुम्ही दिवसभर काम करता त्या पगाराचा तुम्हाला विसर पडावा. ज्या पगारावर तुमचा संसार चालतो त्या संसाराचा, त्या पगाराचा तुम्हाला विसर पडावा. अरे एखाद्या फालतू विषयावर तुम्ही दीड दीड तास वाया घालवता आणि ज्या अर्थी तुम्ही विवाहित असूनही ब्लू फिल्म सारख्या क्षुल्लक गोष्टीवर वेळ वाया घालवता, याचा अर्थ तुम्हाला शृंगाराचा अर्थही समजलेला नाही.
काय शृंगार, वा वा.
माफ करा. हे बघा, एक दिवस तुम्ही आमच्यावर ब्लू फिल्म बघायला चला, पुढचे 8 दिवस आम्ही मारुतीला येतो.
मला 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 कशाचीही गरज नाहीये.
ए, जरूरची गरज नाहीये.
हे बघा, ज्यांना ज्यांना शृंगार समजलेला नाही त्यांना भक्तीही समजलेली नाही.
त्यात भक्ती सुद्धा आहे बर का.
अरे काय, तिथे भक्ती असून ह्यांच्याकडे शक्ती नसेल तर उपयोग काय? युक्ती करा, यांनी यायचं असेल तर या, नाही तर आपण आपले पैसे घेऊन आपण
बस बस बस, आभारी आहे.
बस, यायला चला निघा. अरे अरे दुपैसे हो,
बाजूला सरा.
जाऊ दे रे, जाऊ दे, असला अरसिक माणूस नको. पैसे काढ, पैसे काढ.
पैसे आहे माझे 100.
100 रुपये, 100 रुपये लवकर.
पैसे लगेच द्या पैसे द्या, लगेच पळून जा तिकडे.
इकडे इकडे जवळ आहे,
पैसे द्या. हा एक प्रॉब्लेम आहे.
हा, चला. काय झालं?
सामंत, आपले मोघे साहेब, त्यांना न्यायला पाहिजे ना.
त्यांचं काय? त्यांना कोण?
जाऊ दे, मरू दे, नको जाऊ दे. पैसे होती वाढतील.
हा, जाणार कोण?
विचारणार कोण? सामंत.
सामंत नाही, प्रत्येकाला मला पुढे करू नका.
म्हणजे तुला पटतो ना संबंध बरेच जरा.
हो का? गुळवणी चला, तुम्हाला संबंध दाखवतो.
नको, माझ्यावर संबंध बिघडतील.
चला चला चला.
लाली, लालीला विचारा.
हा
थांबते, बसू दे आधी, शांतपणे विचारू.
हा मॅडम.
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 काय बोलणार?
काय हसतात मॅडम?
बोंबल.
मॅडम आमचं
मॅडम.
मॅडम आम्हाला की नाही, नाही रे नाही, शक्य नाही मॅडम.
हा काय सांग, बोल.
हे बघा, अरे काय
आम्हाला
मॅडम, आम्हाला ना तुमच्या ना आपला ना भेटायचा ना आम्हाला जरा प्लीज.
हसू दे.
अरे काय चाललंय?
<laughs> वेड्यासारखं असताय काय? काय काम आहे?
सॉरी सर, सामंत आणि गुळवणींना तुम्हाला भेटायचंय सर.
हा, द्या पाठवून.
काय म्हणाले?
जावा, कामावरून काढून टाकलं वाटतं. चला जावा मग.
काढलं निघू नाही. अरे आज जा, त्याला काय नादी लागतंय.
आज जा, आज जा म्हणतो. अरे काय परत यायला.
चला चला.
हा, नमस्कार नमस्कार साहेब.
हा मोठे काय त्यांचं नाव एवढं जोरात कशाला ओरडताय तुम्ही?
नमस्कार.
गुळवणी तुम्ही पण
आता साहेब आहेत आपले.
हसले.
बरं बरं, कामाचं बोला, काय झालं? काय झालं?
नाही सर, काय की आपल्याला आता एरियाज मिळालेच आहेत, तर आपण असं ठरवलंय, म्हणजे आपण सगळ्यांनी ठरवलंय की
हा बरं.
हा,
आपण पार्टी करायची.
एन्जॉयमेंट करायची, म्हणजे
हा
नाही म्हणजे
just like a time pass.
नाही, म्हणजे नक्की काय करायचं ठरवलं तुम्ही?
म्हणजे हे पैसे आपण नेहमी कसे घरी देतो की नाही आपल्या फॅमिलीसाठी, तर यातले काही पैसे आपण आपल्या घरामध्ये वापरायचे असं.
हा
हा, म्हणजे काय, एक सिनेमा पाहायचा साधारण
ए म्हणजे सिनेमा?
सिनेमा. हा सिनेमा म्हणजे तो कुठला सिनेमा तो?
तो.
हा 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 निळा निळा सिनेमा बघायचा.
हा हा
ए निळा सिनेमा?
हो, निळा पिक्चर.
नाही नाही, मला एक सांगा, म्हणजे इंग्रजी सिनेमा का काय?
हा हा, भाषेचं
हा, म्हणजे तो इंग्रजीच तसा, म्हणजे
अरे अरे,
काही महत्व नसतं त्याला.
हो हो ना,
हा
कुठलं नशीब, तुम्हाला चांगलं माहिती आहे ना मला इंग्रजी कळत नाही.
तसा सिनेमा तो. काय काय मग त्याशिवाय साहेब झालात का तुम्ही?
हा?
नाही नाही, त्याशिवाय कसे साहेब होतील ते?
हा.
पण यात कळण्यासारखं काहीच नसतं.
हा
म्हणजे हा हा.
मी त्यातले जे शब्द आहेत ना त्या फिल्म मधले सर, इतके साधे सोपे आणि लाघवी भावना पोचवणारे शब्द.
अरे ठीक आहे ठीक आहे, कसले?
गुळवणी, हा मी सांगतो.
ते सांगतो ते.
हा.
म्हणजे त्यात फक्त हुंकार आहेत, म्हणजे चित्कार आहेत, म्हणजे आपण म्हणतो ना उ आ औच एवढंच ते कळू शकतात.
हा हा बस, आउच.
अरे म्हणजे ते तुमचं जुडो कराटे की काय?
काय नाही नाही, ते वेगळं.
हा.
ही कुस्ती नुसती.
अरे बाप रे, प्रॉब्लेम आहे राव.
का का का
का काय झालं?
हा?
काय झालं?
काय झालं?
म्हणजे काय माहिती का की हे तुमचं सगळं हे जे पिक्चर आहे ना सगळं बोर करणार,
नाही ना, सांगा.
का?
नाही
अगदी संथपणे चालत राहणार कासवासारखं.
नाही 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 सर, सर सुरुवातीला ते संथच असतं, नंतर
हा हा.
हा गुळवणी,
नाही, नंतर काय होतं आपल्याला कसं पाहिल्याशिवाय कळणार आहे ते?
अरे पण
नाही म्हणायचं नाही. Please, we are going to
please please sir please
अरे
request you sir, and we also all staff.
please. Gulwani Gulwani English कळत नाही त्यांना.
तुम्हाला
हो तरी
हा
सांगू का, लक्षात आलं का?
हा
हा
अहो ते माणूस किती वेळाला बघणार. आणि तुम्हाला सांगतो, माझी बायको आहे ना, माय वाईफ,
हा
हो
जेव्हा असे सिनेमा बघते ना तेव्हा मी ढाराढूर झोपलेला असतो.
बर.
तुम्ही झोपलेला अरे ते कामं कोण करतं?
बघ. अरे बाबा तेच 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 किती वेळाला बघायचं? शिवाय थिएटर मध्ये अंधार सगळा.
नाही नाही, तुझं बरोबर आहे. तेच तेच किती वेळा बघायचं, हे वेगळंच बघायचं थोडं.
म्हणजे काय?
म्हणजे तुम्ही हो म्हणाय सर प्लीज, असं काय करताय आणि काय सांगताय? नाही नाही म्हणायचं सर प्लीज.
अरे हो हो हो, बरं ठीक आहे, तुम्ही म्हणता तर मी येईन.
या पण
हे पण ऑन वन कंडिशन, माझी अट आहे.
काय काय काय?
I shall bring my wife with me. मी माझ्या बायकोला घेऊन येईन बरोबर.
बायको?
हे चालेल ना?
नाही नाही, बायकोला बघण्यासारखं आणि त्या येणार पण नाहीत, कामं असतील त्यांना.
नाही त्यांना भरपूर काम असेल, मी सांगतो. नाही येणार, नाही येणार.
बघा फोन करून बघा.
तुम्ही विचारा पाहिजे,
हा, एक
नाही म्हणणार त्या.
तू फोन करू
काय आता काय हा पिक्चर लावल्यावर हा ढाराढूर झोपतो म्हणे.
हाय मैना, ओळखलंस का? Your Raghu speaking.
हा मोगू ना?
<laughs> राघू. हा अगं नाही नाही, ए मला एक सांग, तू तो निळा पिक्चर बघितलायस का? ब्लू हा निळा पिक्चर कधी बघितलायस का?
बरं का?
अगं नाही, ही मंडळी आणतायत, ते काय म्हणतात कुठे जायचं नाही आपल्याला, इथेच आणणार आहेत. हा. आणि मुख्य म्हणजे आपल्याला पैसे द्यावे लागणार नाहीत. हा? हा.
काय काय नाही म्हणतात?
नाही नाही, बाकीचं मी तुला फोन नंतर करतो.
हा चालेल, नाही म्हणतात ना, मी काय म्हणलं, नाही म्हणणार ते.
सर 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 प्लीज, तुम्ही एकट्या फॅमिली कॉन्ट्रीब्युशन.
नाही काय कोणी आपली बायको आणणार नाहीये सर, आपण नंतर बायकांसाठी वेगळी फिल्म मागू ना. आधी हे आपण बघूया सर प्लीज.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा. हे पहा, मी माझ्या बायकोला आणत नाही.
काय?
Okay, first class.
बस बस.
पण एका अटीवर.
काय?
सामंत, हा सिनेमा पाहिल्यानंतर तुम्हाला घरी येऊन संपूर्ण सिनेमाची स्टोरी माझ्या बायकोला समजून सांगावी लागेल. प्रॉमिस.
मज्जा आहे.
मजा कसली? काय वय काय तुमच्या मिसेस?
52, 52.
मज्जा संपली. नाही, मग आता नाही, ठरलं ठरलं, यायचं तुम्ही, हा? अरे तुम्हाला घेऊन जाणार आम्ही, काय काळजी करायचं नाही. आणि सुंदर फिल्म आहे हा, आणि बायकोला आणायचं नाही.
All the best.
चला, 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 चला.
अरे अरे
जमलं, जमलं. आधी ऐकतच नव्हता, यांनी सांगितलं समजावून व्यवस्थित एकदम. हा
हा पत्ता घ्या. नाही नाही, 6 तास आहेत अजून आपल्याकडे. तुम्ही मारुतीला जाणारच आहात, तिकडे परमिशन घ्या आणि पैशाचा विचार करू नका. हे आपले मोघे आहे ना, त्यांच्यावर तुम्हाला ऍडजस्ट करून टाकू.
हो हो.
मोघे मोघे येणार?
मोघे एकटे बायको सकट येतो म्हणले होते.
हा.
पण आम्हीच म्हटलं कोणीच बायको आणणार नाही कोणाची, तर तुम्ही कशाला आणताय? मग एका अटीवर ते मान्य झाले. ते म्हणले ठीक आहे, सिनेमा बघायला मी एकटा येतो, पण सिनेमाची संपूर्ण स्टोरी उलगडून यांनी सांगायची त्यांच्या बायकोला.
पण काय खरं सांगताय की काय?
नाही खरं खरं बघा, तुम्ही या पिक्चरला हवं तर मी तुमच्या घरी जातो आणि तुमच्या बायकोला पिक्चर समजावून सांगतो.
काय मी काय मेलोय का?
अरे सेकंड पार्ट आहे ना अजून आपल्याकडे.
हा मज्जा आहे.
मजा.
चला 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 चला.
बघा जमलं तर या.
चला.